जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. अन्यायाचा प्रतिकार संघटनेचे प्रदेश सरचिटणीस, Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हाध्यक्ष अंकुशराव हिवाळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मिळाल्याबद्दल आमच्या निवासस्थानी येऊन त्यांनी सत्कार आणि शुभेच्छा दिल्या, त्याबद्दलची ही बातमी आहे.
बोल.
हा, जय भीम, नमो बुद्धाय. आज मी माझे गुरु, ज्येष्ठ पत्रकार, विद्रोही पत्रकार, Maharashtra Sandhya पेपरचे यूट्यूब चॅनलचे संपादक, आज मला बरोबर व- खूप आनंद होतोय की साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथं पोचलो. सर्वप्रथम मी त्यांच्या निवासस्थानी पोचून सर्वात पहिले मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हे मला भाग्य मिळालं आहे. कारण की आंबेडकरी चळवळीमध्ये माननीय तानाजी कांबळे साहेबांनी फार मोठं योगदान केलेलं आहे आणि त्यांचं योगदानाचं फळ आज त्यांना मिळालेलं आहे.
सरकारनं दखल घेतली.
महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार हा जाहीर केला आणि त्यांना नियुक्ती केल्याबद्दल मी मा मनापासून महाराष्ट्र शासनाचं, सरकारचं आभार व्यक्त करतो आणि माननीय तानाजी कांबळे साहेब यांना सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अभिनंदन करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्या चाहता वर्गांचा, त्यांच्या मित्रपरिवारांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना भरपूर शुभेच्छा देत आहेत.
दहा तारीखला दहा दहा तारीखला कार्यक्रम.
पण मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय तानाजी कांबळे साहेब यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या करत राहावं आणि चळवळीला त्यांचं सतत असंच योगदान राहावं आणि सरकारने त्यांची दखल घेऊन त्यांची निवड केल्याबद्दल मी पुन्हा एकदा सरकारचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि माननीय सरकारने त्यांचा मोठा सत्कार ठेवलेला आहे. दहा तारखेला मोठा सत्कार शासनाच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. मी सर्वांना आवाहन करतो, नम्र विनंती करतो की मीही सुद्धा माननीय तानाजी कांबळे साहेबांच्या भव्य दिव्य शासनाच्या वतीनं सत्कार होणार आहे.
मी जाणार आहे, तुम्ही पण या.
त्या सत्कार सोहळ्याला आपण सर्व महाराष्ट्रातून, मुंबईतून, कानाकोपऱ्यातून, आपल्या कोकणातून, या सगळ्या भागातून आपल्याला त्यांच्या सत्कारासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या कार्यक्रमाला पोचायचं आहे. मी मनापासून साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझं खूप खूप त्यांना अभिनंदन करतो. साहेब, आप असंच कार्य करत राहा, समाजासाठी लढत राहा. मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
तुमचा
Republican Party of India Athawale पक्षाचा मी सोशल मीडियाचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्र शासनाचा मी विशेष कार्यकारी अधिकारी अंकुश नारायण हिवाळे आहे.
जिल्हा माझा.
माझा जिल्हा उत्तर मध्य मुंबई जिल्ह्याचा मी सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष आहे आणि मूळ जिल्हा मी तालुका जाफराबाद, जिल्हा जालन्यातला मी सुपुत्र आहे.
मूळ जिल्हा
आणि तानाजी कांबळे साहेब सुद्धा कोकण भूमीचे सुपुत्र आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहे आणि या मुंबईमध्ये त्यांनी भरभराट फार मोठं काम केलेलं आहे. आणि तसंच त्यांच्या हातून असंच गोरगरिबांना चांगलं त्यांनी काम करत राहावं, मी ह्याच शुभकामना देऊन त्यांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचा समाजभूषण पुरस्कार सरकारने जाहीर केल्याबद्दल मी त्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो.
त्याला मिळणं आवश्यक होता.
अभिनंदन साहेब, आपलं मनपूर्वक अभिनंदन.
Thank you. Pushkar जरा.
Thank you. जय भीम, जय संविधान.
जय संविधान. पुष्कर.
साहेबांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार शासनाने दिल्याबद्दल मी साहेबांना पेढे भरून त्यांचं अभिनंदन करतो. आणि साहेबांना.